परभणी शहरातील भंगार गोळा करणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार, तात्काळ कारवाई करण्यात यावी, गृहमंत्र्यांकडे मागणी. गरिबी किती वाईट आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी लागेल ते कामधंदा करून उपजीविका भागवली जाते, पण त्या गरिबीचा फायदा काही नराधम उचलतात. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. अमानुषपणे बलात्कार करून सरेआम गुंड प्रवृत्तीचे लोक समाजात वावरताना दिसत आहेत. अशांना कुठेतरी आळा बसला पाहिजे. बलात्कारासारखे अमानुष कृत्य करणाऱ्यास तडकाफडकी शिक्षा झाली पाहिजे. अशीच काहीशी घटना परभणी शहरात घडली आहे. भंगार वेचून उपजीविका करणाऱ्या 10 वर्ष अल्पवयीन मुलीवर दोघा जणांनी मिळून अत्याचार केलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्या दोघांना अटक केली आहे. या मुलीबद्दल शहरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. आज रोजी काही गंगाखेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येऊन तहसीलदार यांना प्रत्यक्ष भेटून या घटनेतील आरोपीस तात्काळ शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी तहसीलदार मार्फत गृहमंत्री यांना करण्यात आली आहे.
बोला.
परभणी येथे काल दिनांक 24/2/2025 दुपारी 2च्या सुमारास हडको येथे कॅनलच्या शेजारी काय गोरगरिबाच्या मुली मातंग समाजातल्या भंगार वेचित असताना काय व्यसनाधीन नराधमाने त्यांना एकट्याने पाहून त्या तिन्हींना छेडछाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये 2 पळून गेल्या आणि एक मुलगी सापडली. त्या 10 वर्षाच्या मुलीला या 2 नराधमाने, व्यसनाधीन नराधमाने तुटक्या फुटक्या त्या झोपडीत नेऊन तिच्यावर अमानुष बलात्कार केलेला आहे. त्या अमानुष बलात्कार ही महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. त्या पोलीस प्रशासनाने दोन्ही आरोपीला अटक केलेला आहे. आज मातंग समाज महाराष्ट्रात या घटनेमुळे तीव्र संतापलेला आहे. महाराष्ट्र शासनाचे जे गृहमंत्री आहेत त्यांना आम्ही निवेदन कळविलेले आहे की येणाऱ्या फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत या दोन्ही नराधमांना फाशी शिक्षा लवकरात लवकर होऊन त्या ज्यांना अन्याय झालेली जी महिला आहे त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र ह्या विरोधात पेटल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवावी. याकरिता आम्हाला महाराष्ट्राच्या नम्रतेची विनंती करायची आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकमधून हे केस चालवून त्या नराधमांना फाशी शिक्षा त्वरित लवकरच 6 महिन्याच्या आत द्यावी, अन्यथा गंभीर परिणाम या महाराष्ट्रात या अशासारख्या घटना घडणाऱ्या महाराष्ट्र शासनाला ती गंभीर दखल घेऊन त्या नराधम शिक्षा करावी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
लोकनायक न्यूज.